नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की हा आठवडा आपण आहाराच्या बाबतीत विशेष माहिती जाणून घेणार आहोत. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून काय फरक जाणवतो किंवा काय विशिष्ट गोष्टींचे आपण लक्ष ठेवावे. आज मी विषय घेतला आहे पाणी. तसा पाण्यावरती या अगोदर पण मी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये जे काही वर्णन केलेलं आहे ते तुम्हाला डिटेल बघावयास मिळेलच, परंतु काही अजून विशिष्ट गोष्टी हायलाईट करणार आहे या व्हिडिओमध्ये. आयुर्वेदामध्ये हे फार प्रसिद्ध श्लोक आहे, अजीर्णे भेषजम वारी जीर्णे वाणी जीर्णे वारी बलप्रदम भोजनेचे अमृतम वारी भोजनांते विषप्रदम. म्हणजे काय, अजीर्ण झालेलं असेल तर जर आपण पाणी सेवन केलं तर ते औषधीप्रमाणे काम करतं. जीर्णे वारी बलप्रदम, जीर्ण झाल्यावर, आहार जीर्ण झाल्यावर जर आपण पाणी सेवन केलं तर ते आपल्याला बळ प्राप्त करून देतं. भोजनेचे अमृतम वारी, जेवण करत असताना जर आपण पाण्याचं सेवन केलं तर आपल्याला ते अमृतासारखं शरीरावर कार्य करतं. आणि भोजनांतेचे विषप्रदम, भोजनाच्या शेवटी जर आपण पाणी ग्रहण केलं तर ते विष विषासारखं होतं. आता याचं जर तथ्य आपल्याला बघायचं झालं तर अजून एक आयुर्वेदामध्ये वाग्भट संहितेमध्ये एक ग्रंथ आढळतो, त्याच्यामध्ये जेवणाच्या आधी, जेवणाच्या मध्ये आणि जेवणाच्या नंतर अशा तीन अवस्था केलेल्या आहेत पाणी ग्रहण करण्याच्या. म्हणजे जर जेवणाच्या आधी तुम्ही पाणी ग्रहण केलं तर अग्नी मंदावतो, आहार जास्त जात नाही आणि पर्यायाने कृशता निर्माण होते, म्हणजे शरीराचं वजन घटायला मदत होते, बारीक प्रकृती होण्यास मदत होते, कारण भूकच लागत नाही, आहार जात नाही, कारण आपण पाणी पिऊन तो अग्नी काय करतोय, विझवून टाकतोय. जेवणाच्या नंतर सेम वे, जर जेवणाच्या नंतर आपण शेवटी पाणी पिलं तर हे काय करतं, तेव्हा पचनाची क्रिया सुरू झालेली असते, पर्यायाने पचनाच्या क्रियेमध्ये कफधातूची वृद्धी होत असते आणि जेवणाच्या नंतर जर आपण अजून त्याच्यामध्ये कफधातू वाढवणारं जर पाणी सेवन केलं तर स्थौल्य येतं. काय म्हणजे शरीर काय होतं, फॅट वाढतं किंवा माणूस जाड व्हायला मदत होते. म्हणजे मग याचा अर्थ अजिबात नाही की जाड लोकांनी जेवणाच्या आधी पाणी प्यावं आणि बारीक लोकांनी जेवणाच्या नंतर पाणी प्यावं, हे फक्त काही विशिष्ट प्रमाणामध्येच लागू होतं, प्रत्येक पेशंटला लागू होत नाही. मग ह्या हे मुद्दामून याच्यासाठी की जेवणाच्या आधी पण खूप गटागटा पाणी पिणं योग्य नाही आणि जेवणाच्या नंतर पण गटागटा पाणी पिणं योग्य नाही. सगळ्यात अगोदर पाणी पिण्याचा नियम हा म्हणजे की बसून शांत चित्तानं पाणी पिणं. जो एक इशोनो मोटो नावाचा एक सायंटिस्ट होता, त्यांनी मी याच्या अगोदर पण काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की त्यांनी पाण्यावर आणि तांदळावरती प्रक्रिया केल्या होत्या. एक प्रक्रिया करण्यापेक्षा त्यांनी एक एक्सपेरिमेंट केला होता, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या थॉट्सनुसार त्या पाण्यामध्ये काय मायक्रोस्कोपखाली बदल दिसून आले त्याला, ते त्याला पाहावयास मिळाले. म्हणजे अगदी पाण्यामध्ये सुद्धा जर तुम्ही पॉझिटिव्ह थॉट्स टाकले, एक एक पॉझिटिव्ह क्रिएटिव्हिटी करून किंवा पूर्ण चांगल्या विचारांनीच जर त्या पाण्याचा विचार केला तर त्यामध्ये अगदी डायमंडसारखे क्रिस्टल्स दिसतात मायक्रोस्कोपमध्ये. आणि एखाद्या पाण्याला तुम्ही सतत जर निगेटिव्ह विचारांची गती दिली किंवा निगेटिव्ह विचारच जर तुम्ही काढले मेंदूमधून ते पाणी ग्रहण करताना, तर त्या पाण्यामध्ये अक्षरशः ते काळं डबडबलेलं पाणी दिसतं.
असंच तांदळाचा पण सेम वे एक्सपेरिमेंट झाला होता. ते तांदळामध्ये तर अक्षरशः काळे तांदूळ पडायला लागले होते, ज्या तांदळाला जास्त निगेटिव्हिटी देण्यात आली होती. हा एक्सपेरिमेंट लागू तेव्हाच होतो जेव्हा तुमची तेवढी पॉवर असते, शक्ती असते ते निर्माण करण्याची, थॉट्स क्रिएट करण्याची. आणि जेव्हा आयुर्वेदशास्त्रामध्ये याचा उल्लेख येतो, म्हणजे जे पूर्वी पाच हजार वर्षांपूर्वी जे सांगितलेलं आहे की पाणी पिताना शांत चित्तानं बसून पाणी प्यावं. बरेचदा हेही सांगितलं जातं की सकाळी सकाळी पाणी पिऊ नये, गुडघे किंवा हे दुखतं. तर हे पाणी पिल्याने गुडघे नाही दुखत, तर तुमचं डिटॉक्सिफिकेशन झालेलं नसतं, तुमची शरीराची शुद्धी झालेली नसते, म्हणून मग तुम्हाला पचनाचे आजार होतात. डायजेस्टिव्ह फायर, जो तुमचा अग्नी असतो, जाठर अग्नी बिघडतो, आम उत्पत्ती होते, तुमचं डायजेशन बिघडल्यामुळे मग तुम्हाला सांध्याचे आजार जडतात. ठीक आहे. जर तुमचं शरीराचं डिटॉक्सिफिकेशन व्यवस्थित झालेलं असेल, तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची दृष्टी नसेल, तर तुम्ही थोडंसं सकाळी कोमट पाणी पिऊ शकता, पण तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच. बरेचदा असं असतं की सकाळी खूप जास्त पाणी पितात, अगदी दोन दोन लिटर पाणी पितात. याच्या म कडे जाताना आपण अजून एका ठिकाणी वळूया की कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात करणे आणि कुठलीही गोष्ट न करणे ह्या दोन्ही शरीरास अहितकारक आहे. म्हणजे पा जेवणाच्या आधीही खूप पाणी पिणे, नंतरही खूप पाणी खूप पाणी पिणे किंवा अधूनमधूनही भरमसाठ पाणी पिणे, तोंड न लावता वरतून पाणी पिणे, ह्या सगळ्या वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. म्हणजे जर आपण गटागटा खूप जास्त पाणी पिलं तरीसुद्धा ते अति अंबुपान होऊन ते विशिष्ट आजारामध्ये आपल्याला लाभदायक ठरत नाही. जसं की जर आपल्याला मोशन्स लागलेले आहेत, डायरिया झालेला आहे, तर आपण उकळून पाणी प्यायला सांगतो, म्हणजे ते हलकं व्हावं, ना की डायरिया झाला आहे तर मग तुम्ही गटागटा पाणी पिणं. अशाच मग असायटीससारख्या कंडिशन्समध्ये सुद्धा आपण काय करतो, पेशंट्सला कमीत कमी पाणी प्यायला सांगतो. शक्यतोवर तर हिवाळ्यामध्ये पावसा आवर्जून पावसाळ्यामध्ये पाणी उकळून थंड केलेलंच प्यावयास सांगतो, कोमट पाणीच प्यावयास सांगतो. उन्हाळ्यामध्ये आयुर्वेद शास्त्रामध्ये वाळा नावाचा जो काही वनस्पती आहे त्याचं आपण पाणी पिण्यामध्ये पिण्यासाठी वापरायला सांगतो. किंवा आपण काही थंड गोष्टींचा पाणी पिण्यासाठी, जसं की साधं आपण लक्षात घ्या, साधं मातीचं भांडं म्हणजे आपला माठसुद्धा एक गुणकारी म्हणून कार्य करतो उन्हाळ्यामध्ये. फक्त तुम्ही ते पिताना कुठल्या पद्धतीनं पिता यासाठी आपल्याला काही नियम माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण जर का काहीही लक्ष न देता, तहान लागली न लागली याचा विचार न करता माझ्याकडे आहे पाणी, मग डॉक्टरांनी सांगितले सात आठ लिटर पाणी पिलंच पाहिजे, मग ते कशाही अवस्थेत पाणी पिणं योग्य नाही. तुमचं जेवण झालंय नाही झालंय, तुम्ही आधी पिताय नंतर पिताय, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. जेवण करताना घोटघोट पाणी पिणं आयुर्वेद शास्त्रामध्ये श्रेष्ठ समजलं जातं. म्हणजे तेव्हा तुमचा जो अग्नी आहे तो समपण ठेवला जातो, आहाराला एक क्लिन्नता प्राप्त होते आणि पर्यायाने पचन सोपं जातं. सेम वे जेव्हा आहार पचनाची कफावस्था निघून गेल्यानंतर जर आपण एक दीड तासाने पाणी हळूहळू प्यायला लागलो तर एक शरीर जे आहे, जे शरीराचं टेम्परेचर आहे ते टेम्परेचर त्या पाण्याचं टेम्परेचर न्यूट्रलाइज करायला किंवा ते मॅच करायला बरं पडतं आणि आहार जो पचायला आहे तो प आहार व्यवस्थित पचू शकतो. जर विशिष्ट तो कफाचा काळ निघून गेला, जेवण झाल्यानंतर आपण जे सांगतो की थोड्या वेळाने पाणी प्यावं आणि तेही घोटघोट पाणी प्यावं. पाणी पिताना आवर्जून तोंडामध्ये ते सगळीकडे फिरवून पाणी प्यावं आणि विशेष म्हणजे शांत चित्तानं त्या पाण्याला चांगले व्हायब्रेशन्स देऊन पाणी प्यावं. घाईघाईत, रागामध्ये, चिडचिड करून किंवा वरतून असं पाणी पिऊ नये. जेवतानासुद्धा असेच काही नियम आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूयात. पाणी हे जीवन आहे. आयुर्वेदशास्त्रानुसार पाण्याला खूप जास्त महत्त्व आहे. हे जर पाणी आपण योग्य वेळी शरीरात गेलं तर आपली प्रामुख्याने जी काही पचनशक्ती आहे ती आपली पचनशक्ती स्ट्रॉंग होऊ शकते आणि आपल्याला वेगवेगळे आजार होत नाहीत. कारण वेगवेगळे आजार होण्यासाठी आम हा प्रामुख्याने कारणीभूत असतो आणि हा हा आम उत्पन्न होतो कफापासून. आणि हे जर आपल्या कफाचं काम नीट करायचं असेल तर आपल्याला योग्य वेळी पाणी पिणं गरजेचं आहे. जसंच अजून एक उदाहरण आपल्याला बघावयास मिळतं, आता लेडीज आहेत म्हणून मी सांगते की प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तुम्ही खूप उभं राहून पाणी पिणं, गटागट पाणी पिणं योग्य नाही. तुम्ही शांतचित्तानं पाणी प्यावं. आणि जेव्हा शेवटचे तीन महिने असतात, जेव्हा युरिनेशन खूप फ्रिक्वेंटली होतं, तेव्हा तुम्ही शक्यतोवर तर रात्री झोपताना वगैरे फार पाणी पिऊ नये, कारण अगोदरच तुमची झोप डिस्टर्ब झालेली असते. मग झोपताना तुम्ही अतिप्रमाणात पाणी पिल्यानंतर वारंवार वॉशरूमला जावं लागतं आणि अजून झोप डिस्टर्ब होते. सेम वे जी बालके बेड ओला करतात, रात्री बिछाना ओला करतात, त्यांनासुद्धा हे पाणी पिणं रात्री चांगलं नाही. झोपताना दोन तास आधीच्या नंतर त्यांना पाणी द्यायचं नाही. म्हणजे झोपण्यापूर्वी दोन तास काय त्यांना खाऊ प्याऊ घालायचं ते घ्याय घालायचं, नंतर पाणी देऊ नये, जेणेकरून की त्यांचा रात्री बेड ओला करण्याची समस्या कमी होऊ शकते. सकाळी उठल्याबरोबर सुद्धा बरेच जण मध आणि पाणी घेतात, कोमट पाणी, ते अतिशय चुकीचं आहे. मध कुठ कधीही आपण गरम करून घेत नाहीत आणि गरम पाण्यामध्ये तर मध अजिबात घेत नाहीत. मधुदक, आयुर्वेदामध्ये मधुदकाचा उल्लेख आहे, परंतु तिथे कोष्ण जलाचा अजिबात नाही आहे. म्हणजे जर तुम्ही गरम पाण्यामध्ये मध टाकून घेतलं तर ते सेम विरुद्ध अन्न होतं, गरम आणि थंड. तसंच मधुदक जरी तुम्हाला कोणी सांगितलं तरीसुद्धा मधुदक आवर्जून नका घेऊ, म्हणजे नका घेऊ. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या की ते कुठल्या पद्धतीनं घ्यायचं. अजून एक प्रश्न सांगते की गरम गरम जेवण केल्यावर थंडगार पाणी नका पिऊ. अगेन काय सेम वे, शीत आणि उष्ण, थंड आणि गरम एकत्र चालत नाही, विरुद्ध आहार होतो. तुम्ही गरमागरम जेवण करताय आणि वरतून तुम्ही गटागटा पाणी पिताय तर हे योग्य नाही. तुम्ही गरमवरती थंड पाणी पिणं. फ्रीज उघडायचं आणि फ्रीजमधली बॉटल डायरेक्ट तोंडाला लावायची, गटागटा गटागटा थंडगार पाणी प्यायचं, याने सुद्धा बरेचसे तुम्हाला त्यावेळेला जाणवत नाही सेन्सेशन्स किंवा त्यावेळेस तुम्हाला सुदिंग फील हो होतं, चांगलं वाटतं, पण याचे परिणाम पुढं भविष्यात दिसून येतात, तुमच्या पचनशक्तीवर दिस दिसून येतात आणि याने मेटाबॉलिक डिसऑर्डर्स होतात. तुमचं जे मेटाबॉलिझम आहे, जी पचनक्रिया आहे ही बिघडायला लागते.
म्हणून आयुर्वेदशास्त्रामध्ये प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे. आणि यासुद्धा अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण विसरत जातो, आपण नकळतपणे त्या करत राहतो आणि आपल्याला कळतच नाही की मग माझं बरं कसं काय होत नाही. म्हणजे आयुर्वेद ज्या पेशंट बघते मी वेगवेगळे, तर फक्त मेडिसिन्स घेण्यापुरतं ते पथ्य पाळतात आणि नंतर त्यांना वाटतं झालं आता मी बरी झाली, मग आता मी काही खाल्लं तरी चालतं, मी काही पिलं तरी चालतं, कसंही केलं तरी चालतं. असं नाही चालत. आपल्याला जर आयुष्यामध्ये आयुर्वेदासोबत जर जगायचं असेल आणि आयुर्वेदिक जीवनशैली फॉलो करून जर आपल्याला कमीत कमी आजारी पडायचं असेल तर तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच बघाव्या लागतील, ज्या तुमच्या आयुष्यासाठी फायदेशीर ठरतील. पाणी पिण्याचं डिटेल जे आहे वर्णन ते मी खाली कमेंटमध्ये पण लिंक पाठवेल आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्याची पाण्या पाणी कसं प्यावं याच्याबद्दल डिटेल माहिती पाठवते. ते नक्की तो व्हिडिओ बघा, तुमच्या सगळ्यांना माहिती होईल. आज फक्त रिमाइंडर म्हणून आहाराबद्दल बोलायचं म्हणून पाण्याचा विषय आला. काल काल आपण जो डाळींचा विषय घेतला त्याला फॉरवर्ड करून आपण पाण्याबद्दल विशेष माहिती घेतली. आपल्याला माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.